नमस्कार मंडळी, किती तारीख? 9 मे. 9 मे संध्याकाळचे 5 वाजलेत आणि 9 जूनचा आनंद आज घेता येतो आहे आम्हाला इथे दारात बसून, कोकणामध्ये लांजात बसून. पाऊस चालू झाला आहे. आजचा दुसरा दिवस, सकाळ आणि संध्याकाळ पाऊस ड्युटी करतोय. गडगडाटाशिवाय पडणारा पाऊस, जसं काय पावसाळ्यामध्ये पाऊस सेट झाला आहे ऑलरेडी आणि त्याची ड्युटी करतोय. ही चिन्ह बघून असं वाटतं की पुढचे 5 महिने तरी असा कंटिन्यू राहिला असं वातावरण आहे सध्या. हवेमध्ये एकदम गारठा आहे. दुपारी जे ऊन पडतं कडाक्याचं, त्याच्यातनं लोकांना दिलासा. आणि मोठी पागोडी गळते आमच्या टेरेसवरनं. एक आउटलेट पाईप लावला आहे, या पत्र्यावर सोडला आहे. हा इकडे जिना केला आम्ही अलीकडेच टेरेसवर जायला. इकडे झाडं, तगर आहे, सोनचाफा आहे, प्राजक्ताचं झाड मोठं झालं आहे पण अजून त्याला फुलं लागायला लागलेली नाही आहेत आणि अजून झाडं लावायची आहेत बरीच. पावसाने वेळ दिला, थोडी उसंत दिली की झाडं आणून लावूया. वातावरण एकदम भारी वाटतंय मला. दरवाज्यात बसायचं आणि बाहेर पाऊस बघायचा. नमस्कार. पाऊस थांबलेला आहे संध्याकाळचा. आत्ता वाजलेले आहेत 7:45. पाऊस एकदम सायलेंट झालेला आहे आणि संध्याकाळचं वातावरण, कोकणातली घरं दूर दूर असल्यामुळे असलेली एकदम शांतता, रातकिड्यांचा आवाज आणि हे आमचं अंगण. अंगणामध्ये आत्ताच यावेळी आम्ही गार्डन लाईट लावलेले आहेत. त्याचा जरा इथे बसल्या बसल्या आम्ही घेत असलेला आनंद.
कोकण म्हटलं की रात्रीचं बाहेर अंधार, मिट्ट काळोख आणि वेगवेगळ्या कीटकांचे येणारे आवाज, याच्यामुळे एक मनामध्ये भीती असते, एक भयान वातावरण तयार होतं. पण निसर्ग साथीला असला आणि थोडंफार इनोव्हेशन काहीतरी करायचा प्रयत्न केला की असं काहीतरी जमून येतं. कारण कोकणामध्ये 12ही महिने रात्रीचा गारठा असतो. दिवसभर कितीही उन्हाची काहिली होऊन दे, घर कितीही तापून दे, रात्री बाहेर दोन घटका जेवल्यानंतर बसलं की जो गारठा अंगाला लागतो त्याच्यामुळे शांतपणे झोप कधी लागते कळत नाही. पण बाहेर बसण्यासाठी मेन पुरेसा उजेड हवा की जेणेकरून आपण खुर्च्या टाकून गप्पा मारत बसू शकू. तर यावेळी एक प्रयोग केला आहे, म्हटलं कंपाऊंड झालं आहे तर त्याला गार्डन लाईट लावायचा एक हे करूया, एक्सपेरिमेंट करून बघूया. आत्ता 4 लावले, तिथे मध्ये अजून एक या इथे लावायचं आहे. तर कसे वाटत आहेत लाईट सांगा मला. कंपाऊंडला अजून कलर पण मारायचा विचार आहे, बघूया. आता पावसाच्या आधी मारला असतं तर कदाचित वाहून गेला असता, पण लाईट तर दिसतात मस्त. आणि पूर्ण आवारामध्ये या लाईटचा उजेड आहे. हा जो दिसतोय उजेड, या समोरच्या घराच्या भिंती ज्या चमकत आहेत या गार्डन लाईटमुळे आहेत. या समोर जे 4 लाईट लावलेत त्याच्यामुळे आहेत. तर उजेड ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. प्रकाश प्रकाश आहे आणि वरती आकाश आहे. अजूनपर्यंत हां तिकडे थोडं पश्चिमेला मावळतीचे अजून रंग दिसत आहेत काही. मोबाईलमध्ये कदाचित क्लिअर दिसणार नाही, पण झाडांच्या मागे दिसत आहे. पण एकदम टोटली सूर्य मावळला की बाहेर पूर्ण अंधार असतो. मग बाहेर जरा बसण्यासाठी पुरेशी प्रकाश योजना करणं गरजेचं असतं. आणि हे आम्ही पूर्ण पॅक करण्याचं तेच एक कारण आहे. अंगण पूर्ण पॅक करायचं नव्हतं, मोकळं ठेवायचं होतं. आकाश बसल्या बाहेर बसून आकाश पण निहाळू शकू, हवा पण खाऊ शकू आणि एक ओपन वातावरण पण राहील घराला बाहेर. सगळंच बंदिस्त करून टाकलं तर मग एक मोकळेपणा राहत नाही. त्यामुळे तर असं आहे गार्डन. गार्डनमध्ये अजून झाडं लावायची, तिकडे बरीचशी जागा आहे. यावेळी आता अजून नवीन काही प्रयोग करायचे आहेत, झाडं लावायचे. कंपाऊंड झाल्यामुळे जागा फिक्स झाली आहे. जागा झाडं कुठे कुठे लावू शकतो त्याची एक पोझिशन फिक्स आहे. ही समोरची जागा आहे, ती गाडी लावायची आहे. गाडी आतमध्ये लावली आत्ता, त्याच्यामुळे ती गाडीची यायची जायची जागा आहे, तिकडे झाडं लावू शकत नाही. झाडांसाठी एवढी जागा आहे. आणि हा एवढा इकडे वरांडा आहे. एवढ्या वरांड्यामध्ये 2-3 खुर्च्या टाकून आम्ही बसू शकतो आरामात.
या इकडे आता इथे खुर्ची टाकली, इथे बसलो होतो. दुसरी खुर्ची इकडे आहे. असं गप्पा मारा आरामात बसू शकतो. आणि आता जिना झाला आहे, जिन्याच्या पायरीवर बसून पण लहान मुलं गप्पा मारत बसतात रात्री तुमच्याबरोबर. 8च दिवस झालेत गावाला, वेळ चांगला जातो आहे. बघूया अजून काहीतरी नवीन दाखवावं असं वाटलं तर अजून एक व्हिडिओ बनवेन.